ज्यांना tondli आवडत नाही तेही ही भाजी अगदी आवडीने खाणार. मस्त खमंग तेल सुटलेली मसालेदार अशी ही tondliची भाजी आज आपण करणार आहोत. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण tondliची भाजी करणार आहोत. कोणतंही वाटण घाटण नाही आणि अतिशय साधी सिंपल अशी पटकन होणारी अशी आपण आज tondliची भाजी करणार आहोत. tondli आपण चिरून घेणार आहोत. tondli आता आपण चिरलेली आहेत. या भाजीत आपण कांदा लसूण काहीही घालणार नाही आहोत. आता या भाजीमध्ये जे मसाले घालायचे आहेत ते आपण बघूया. दाण्याचं कूट, दाण्याचं कूट थोडासा जास्त घेतलेला आहे, दोन मोठे चमचे घेतलेला आहे. आणि आपण जी tondliची भाजी करणार आहोत ती tondli मी पाव किलो घेतलेली आहे. पाव किलो tondliला मी दोन चमचे मोठे चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे. सुकलेलं सुकं असलेलं खोबरं घेतलेलं आहे. हा एक चमचा godamasala घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे एक चमचा. दीड चमचा मी तिखट घेतलेला आहे. आपल्या चवीनुसार आपण मीठ घ्यायचं आहे आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि या भाजीत आपण गूळ देखील घालणार आहोत. ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, म्हणजे ती पटकन शिजते. तर कुकर घेतलेला आहे आणि एक मोठी पळी मी तेल घालणार आहे. तेल थोडं जास्त घालायचं या भाजीला, म्हणजे मग ती चवीला चांगली लागते. आणि ही शक्यतो न आवडणारी भाजी देखील सगळेजण आवडीने खातात. मोहरी घातलेली आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण tondli परतून घेणार आहोत. मोठ्या गॅसवर चांगली tondli परतून घ्यायची आहे.
एक लाल सुकी मिरची पण मी घातलेली आहे, ती देखील आपण याच्याबरोबर परतून घेणार आहोत. आता tondli परतली आहे, याच्यामध्ये आपण जो हा मसाला एकत्र केला होता तो घालणार आहोत. तो देखील आपण एक दोन ते तीन सेकंद परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता आपण गूळ घालणार आहोत. आता भाजी चांगली परतली आहे, याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आता यात आपण सगळे मसाले घातलेलेच आहेत. आता आपण कुकरचं झाकण लावून फक्त एक शिट्टी घेणार आहोत आणि tondlichi bhaji ही मस्तपैकी आपली तयार होणार आहे. एक शिट्टी देऊन मी भाजी शिजवली आहे. कुकर गार झाल्यानंतर झाकण काढलंय आणि मस्तपैकी आपली tondlichi bhaji तयार झालेली आहे. एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि फक्त पाच मिनिटात ही भाजी तयार झाली.